हम फर्स्ट, हम फर्स्ट.
इकडे धाराशिवच्या हायवेनं चालले की नुसत्या पवनचक्क्याच्या पात्यात असते ते बघा रस्त्याच्या कडाला आणि वावरामध्ये नुसत्या पवनचक्क्या. हे गेल्या बार आपण काम केलेलं बा पाठवते इथली वायरिंग ते झालेलं सगळे आणि यांनी पीओपीचे शीट बी सगळी मारून टाकली ती. आणि ह्या घराचं कलरचं काम आहे ते सगळे सावरगाव आपले मिस्त्री करायला लागले तेव्हा एक नंबर क्वालिटी असते कामाला ह्यांच्या. आज एक विषय झाला ते म्हणजे घरनं येताना तर डब्बा घेऊन आलतो, पण दुकानापुढे गाडीला अडकवून आलोय तसाच. आणि याला सांगितलं होतं की मी ह्या रूममध्ये काय धुरळा उडतंय त्यामुळे किरसुनी मारू नको, तरी बी मारले आणि पप्पून आल्या आल्या सगळ्या थ्री वॅट जंक्शन लाईटीचं नियोजन लावायला चालू केलं, सगळे एका लाईनीमध्ये लावून घेतलं तर कलर.
तो चलिए शुरू करते हैं.
ही लाईट बसवले डीप जंक्शन मध्ये बसवले बघा, एक नंबर बसते क्वालिटी. आता हे बोर्ड जोडा लागलो मला उभा राहून पण जोडू शकते, पण काय नाही हो, आळस आहे फक्त अंगात, त्यामुळे बसून करायचं आहे काम. आणि मी काम करताना पप्पून मला आवाज दिला आणि त्याच्या हाताखाली काय घ्यायला माणूस बोलवला असं कधीच झालं नाही. नुसते माणसं राबवायची बघा, कोणाचं काय तर कोणाचं काय. ह्या चिमण्यांचं वेगळं चालू आहे तर पॅनल बसवायचं आणि त्यामध्ये घट्ट करायला लागले ते. चिमण्यांना म्हणलं तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. इकडे शंभर वॅटचा एक फोकस लावला बा बंगल्याच्या समोर. आणि हे जे पप्पू सोबत दिसायला लागले ते कॉन्ट्रॅक्टर बा, त्यांनी ह्या घराचं काम घेतलं. आज दबाव टाकून ह्यांनी कामावर बोलवून घेतलंय आम्हाला. पण शेठचा स्वभाव तेवढा रॉयल आहे, असल्या बारक्या जागांमध्ये पप्पूला काय जायला नाही, त्यामुळे मला पाठवते ते लाईटी बसवायला.
घाचार घाचार घाचार.
ह्या जागेमध्ये तीनच लाईट होतं बा, तेवढ्या लाईटी बसून घेतल्या आणि परत त्याला आर्थिंग ते करून घेतल्या आणि मागे एक फोकस बी लावून टाकलाय. जेण्यामध्ये अंडरग्राऊंड करायचा विषय नव्हता, त्यामुळे पट्टी मारून टाकली. चिमण्याने काय ते विषय हार्डच करून टाकला बघा, आतमध्ये सगळं चगळ भरले पण आतमध्ये काय नव्हतं, त्यामुळे बाहेर काढून टाकले मी. आणि त्या जागी जी पंधरा वॅटचा पॅनल होता ती पण लावून टाकलाय, म्हणजे सगळंच काम करून टाकलंय हॉलमधल्या पीओपीचं. जेण्यामध्ये खिडकीला ग्लास लावला बा, ते रात्री बल्ब लावला की डायरेक्ट त्याचा आरसाच तयार होतोय. सकाळी आल्यावर तिघांनी बी ठरलं होतं काय जरी झालं तर आज लाईट चालूच करायची. कसं आहे काम केला तर नाद, नाही तर बरबादच. चला तुम्हाला व्लॉग आवडला तर लाईक आणि फॉलो तेवढं नक्की करा.